नमस्कार, Marathi Kitchen Kreations या यूट्यूब चॅनलवर मी सुनीता तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज आपण अगदी हॉटेलसारखी मटर पनीर रेसिपी येथे पाहणार आहोत. मटर पनीर रेसिपी अगदी वेगळ्या पद्धतीने आपण येथे बनवणार आहोत. paneer अगदी मऊसूद आणि लुसलुशीत कसं राहील, शिवाय गिरवी इतकी उत्तम झालेली आहे की मटर वेगळं आणि paneer वेगळं असं अजिबात नाही, सर्व एकत्र व्यवस्थित असं येथे राहील. अगदी हॉटेल स्टाईलमध्ये आपण ही सर्व रेसिपी बनवणार आहोत. शिवाय गिरवी आपण घरच्या साहित्यात येथे तयार करणार आहोत. जी तुम्ही रेग्युलरली बनवता त्यामध्ये फक्त एक गोष्ट वापरायची, त्यानंतर एवढी सरभरीत अशी गिरवी व्यवस्थित अशी होते आणि अगदी हॉटेलचा फील आपल्याला घरच्या मटर पनीरमध्ये येतो. तर नक्की रेसिपी पहा. त्यासाठी येथे मी सर्वप्रथम 150 ग्रॅम paneer घेतलेला आहे. paneer आणल्यानंतर आपल्याला फ्रीजमध्ये न ठेवता पाण्यामध्ये घालून ठेवायचं, त्यामुळे अगदी मऊ राहतं. त्यानंतर येथे मी एक वाटी मटार छान असा निवडून घेतलेला आहे. तुमच्याकडे हा वटाणा नसेल तर तुम्ही फ्रोझन मटर सुद्धा घेऊ शकता. 2 मोठे टोमॅटो येथे कट करून घेतले. एक मोठा कांदा येथे मी उभा असा कट करून घेतलेला आहे. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ 1 चमचा येथे काढून घेतलेला आहे. गावरान लसूणमधून 10 लसूण पाकळ्या आणि एक मोठा अद्रकचा तुकडा कट करून घेतला. कोथिंबीर येथे धुवून कट करून घेतलेले आहे. एवढं साहित्य मी येथे काढून घेतलं. गॅसवर एक तवा ठेवून त्यामध्ये एक पळी तेल घालून घेतलं. त्यामध्ये कट करून घेतलेला कांदा आपल्याला घालून घ्यायचा आहे आणि कांदा छान असा लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. येथे आपल्याला कांदा अजिबात जळू द्यायचा नाही, तर फक्त कांद्याचा कच्चेपणा येथे आपल्याला काढून घ्यायचा आहे. येथे कांदा छान असा परतला गेला आहे. अगदी असाच कांदा आपल्याला परतून हवा आहे, अजिबात करपू द्यायचा नाही. नंतर आता यामध्ये आपण घेतलेले 2 टोमॅटो घालून घ्यायचे आहेत. टोमॅटो हे मी मध्यम आकारात कट करून घेतले. तुम्हाला जर टोमॅटोच्या बिया नको असतील तर त्या काढून घेतल्या तरी चालेल. आपल्याला हे व्यवस्थित मंद गॅसवर छान असं परतून घ्यायचं आहे. टोमॅटो आता झटपट मऊ होण्यासाठी यावर चिमूटभर मीठ घालून घेऊया आणि व्यवस्थित असं परतून घेऊया. आपल्याला वाटण अजिबात खाली लागू द्यायचं नाही. आता या पद्धतीने कलर याचा चेंज झाल्यानंतर यामध्ये आपण घेतलेला लसूण पाकळ्या आणि अद्रकही आपल्याला याबरोबरच परतून घ्यायचा आहे. या पद्धतीने आपले सर्व वाटण व्यवस्थित असे परतून झाले. येथे गॅस बंद करून हे आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. हे पहा, छान असं वाटण थंड झाल्यानंतर आता छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून याची छान अशी पेस्ट या पद्धतीने करून घ्यायची आहे. अगदी छान अशी पेस्ट आपली येथे तयार झाली. आता एवढी छान पेस्ट तयार झाल्यानंतर यामध्ये आपल्याला अर्धा वाटी शेंगदाणे घालून घ्यायचे आहेत आणि याला एक फिरकी मारून पेस्ट करून घ्यायची. या पद्धतीने शेंगदाणे किंवा मगजबी किंवा काजू घातल्यामुळं आपली पेस्ट अतिशय छान अशी होते आणि एक संथपणा येतो. गिरवीमधून आपलं paneer किंवा मटर अजिबात वेगळं होत नाही. आता या पद्धतीने आपण वाटण करून घेतलं. येथे पहा, मी पनीरचे मोठे मोठे असे चौकोनी तुकडे करून घेतले, ते सुद्धा आपण पुन्हा पाण्यामध्ये घालून घेतले. तुम्हाला जर हवं असेल तर आयताकार तुकडे सुद्धा तुम्ही पनीरचे करून घेऊ शकता. त्यानंतर फोडणीसाठी येथे मी 2 तेजपत्ते आणि 2 तडका मिरच्या घेतलेल्या आहेत. हे पहा, या पद्धतीने काढून घेतलं, मटार काढून घेतलेला आहे आणि पेस्ट आपण तयार करून घेतली, कोथिंबीर कट करून घेतली. आता गॅसवर एक कढई ठेवून त्यामध्ये आपल्याला paneer तळून घेण्यासाठी तेल ओतून घ्यायचं. त्यानंतर त्यामध्ये थोडंसं मीठ घालून घ्यायचं. हे पहा, मीठ तळण्यासाठी घालून घेतल्यामुळं paneer अजिबात अळणी लागत नाही. आता तयार करून घेतलेले पनीरचे तुकडे यामध्ये घालून घ्यायचं. तेल अगदी कडकडीत करून घ्यायचं आणि त्यानंतर त्यामध्ये paneer घालून घ्यायचं आणि लगेच आपल्याला थोडंसं लाल झालं की हे बाहेर काढून घ्यायचं. paneer जास्त वेळ तळून घ्यायचं नाही, फक्त कडक तेलामध्ये घालून आपल्याला बाहेर काढून घ्यायचं. या पद्धतीने paneer तळलं की ते अगदी मौसूद राहतं, अजिबात कडक होत नाही. याला पाण्यात टाकायची सुद्धा गरज पडत नाही. paneer छान असं तळून झाल्यानंतर थोडंसं तेल कमी केलं. त्यानंतर यामध्ये 1 चमचा मोहरी आपल्याला घालून घ्यायची, अर्धा चमचा जिरे यामध्ये घालून घेतले. त्यानंतर घेतलेला तडका मिरच्या आणि तेजपत्ता फोडणीत घालून घेतला. त्यानंतर लगेच आपल्याला यामध्ये मटार घालून घ्यायचे. आता मटार फोडणीमध्ये उडू नये म्हणून त्यामध्ये तयार करून घेतलेली पेस्ट आपल्याला लगेच घालून घ्यायची. यामुळे मटार फोडणीच्या बाहेर अजिबात उडत नाही. वटाणा जर तेलात टाकला तर तो तडकतो आणि बाहेर उडतो. या पद्धतीने वाटाण्यावर पेस्ट घालून घेतली तर ती अजिबात बाहेर जात नाही. आता आपल्याला ही सर्व पेस्ट पुन्हा मटारबरोबर किंवा वाटाण्याबरोबर परतून घ्यायची आहे. छान तेल सुटेपर्यंत ही परतून घेतल्यामुळं मटार पनीरच्या भाजीला अगदी हॉटेलसारखी चव येते, म्हणून आपण ही पुन्हा एकदा परतून घेऊया. हे पहा, या पद्धतीने आपण व्यवस्थित अशी फोडणी तयार करून घेतली. आता यामध्ये चवीप्रमाणे सर्व मीठ एकत्र घालून घेतलं. त्यानंतर अर्धा चमचा हळद पावडर येथे मी घालून घेतली. 1 चमचा घरी केलेला गरम मसाला पावडर येथे घालून घेतली. अर्धा चमचा कांदा लसूण मसाला घालून घेतला.
आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून सगळं एकत्र तेल सुटेपर्यंत येथे परतून घ्यायचं आहे. हे पहा, येथे आपल्याला गॅस अजिबात वाढवायचा नाही, तर मंद गॅसवरच ही सर्व फोडणी तयार करून घ्यायची आहे आणि पेस्टसुद्धा आपल्याला मंद गॅसवरच तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे आहे. पेस्ट खाली लागू नये म्हणून येथे मी थोडंसं पाणी घालून घेतलं. आता येथे गिरवीला छान असं तेल सुटलं आहे. पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. यामध्ये कट करून घेतलेली थोडीशी कोथिंबीर आपल्याला घालून घ्यायची आहे, त्यामुळे भाजीला छान अशी चव येते. आता यामध्ये तळून घेतलेलं paneer घालून घ्यायचं आहे. तुम्ही येथे पाहू शकता paneer अजिबात कडक झालेलं नाही, अतिशय मौसूद असं राहिलेलं आहे. पाण्यात न टाकता सुद्धा paneer एवढं छान मौसूद राहतं. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही हे कच्चं paneer सुद्धा यामध्ये घालू शकता, त्यामुळे सुद्धा भाजी अतिशय छान अशी लागते. आता हे सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं. यामध्ये थोडंसं पाणी घालून शिजून घेऊ शकता. त्यानंतर यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट घालायची आहे. अगदी अर्धा चमच्याच्या प्रमाणात येथे मी बटर घालून घेतलं. हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे अगदी हॉटेलसारखा स्वाद आपल्या मटर पनीरच्या भाजीला येतो. इतकी सुंदर ही रेसिपी घरच्या घरी तयार होते की हॉटेलमध्ये जाणं सुद्धा तुम्ही विसरून जाणार. रेस्टॉरंटपेक्षा भारी. आणि तुम्ही येथे पाहू शकता मटर आणि paneer अजिबात वेगळं झालेलं नाही. एकसंधपणा किंवा एकसारखेपणा या भाजीला आलेला आहे. गिरवी अतिशय उत्तम आपण येथे बनवून घेतली, तीही साध्या सोप्या पद्धतीने घरच्या घरी बनवली आणि रंगही अतिशय छान असा आलेला आहे. आता कट करून घेतलेली कोथिंबीर यावर घालून घ्यायची आणि गरमागरम ही भाजी आपल्याला पुरी, चपाती, रोटी बरोबर तसंच नान जरी असेल त्याबरोबर सुद्धा ही छान अशी लागते आणि खिचडी बरोबर सुद्धा उत्तम अशी चव देते. तर नक्की करून पहा. सर्व टिप्ससह ही भाजी मी तुमच्याबरोबर शेअर केली. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बेल बटन नक्की प्रेस करा. खा प्या, आनंदी रहा, एकमेकाची काळजी घ्या. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद.